लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. फक्त Panchgani news.
महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज अचानक आपल्या मूळ दरे गावी दाखल झाल्याने सर्वत्र राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाल्या आहेत. विधानसभेच्या यशानंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री गावात आल्याने गावातील महिलांनी तसेच ग्रामस्थांनी त्यांचे मोठ्या उत्साहात स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्र्यांनी आपल्या ग्रामदेवतेचे दर्शन घेतले. यावेळी ग्रामस्थ तसेच महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. प्रशासनाने मुख्यमंत्र्यांच्या आगमनाने आपला बंदोबस्त वाढवला आहे. मुख्यमंत्री अचानक आल्याने त्यांच्या भेटीची गुप्तता पाळण्यात आली असली तरी मुख्यमंत्र्यांनी देवीला काय साकडे घातले याबद्दल मात्र सर्वत्र चर्चा सुरू झाली. आपल्या राजकीय प्रवासात ज्या ज्यावेळी अस्थिरता निर्माण झाली त्यावेळी मुख्यमंत्री थेट दरे गावात येतात आणि आपल्या देवीचे दर्शन घेतात. त्यामुळे या कठीण प्रसंगी मुख्यमंत्री पदाच्या चर्चेत काय होणार याबाबत चर्चा सुरू आहे.